नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
महाआरोग्य शिबिरास नागरिकांच्याकडून प्रचंड प्रतिसाद. श्री बालाजी सोशल फाउंडेशनचे मदनराव सीताराम कारंडे यांच्या नेतृत्वाखाली महाआरोग्य शिबिर घेण्यात आले. या शिबिरामध्ये हृदयविकार, मूत्रविकार, डोळ्याचे विकार, हाडांचे विकार, स्त्रियांचे विकार, कॅन्सर लक्षणे तपासणी घेण्यात आली. या शिबिराचा नागरिकांनी लाभ घेऊन प्रचंड प्रतिसादही दिला. सदरचे शिबिर पार पाडण्यास सुनील महाजन, मंगेश कांबुरे, मच्छिंद्र नगारे, विजय बाबर, इम्रान मकानदार, भारत बोंगार्डे, सौ माधुरी सातपुते, परवेज गायबान, नागेश शेजाळे, सचिन बेलेकर, गणेश सावरतकर, विशाल पवार, प्रकाश माने यांनी परिश्रम घेतले.
बालाजी social foundation, alliance hospital, Ichalkaranji general practitioner association व टेके I square I hospital यांच्या वतीनं 10 व 11 मार्चला या ठिकाणी आरोग्य शिबिर, महाआरोग्य शिबिर या ठिकाणी संपन्न होत आलेलं आहे. काल 10 तारखेपासून आज अखेर जवळजवळ 2200च्या वर रुग्णांनी या ठिकाणी मोफत तपासणी करून आता पाहिलं गेलं तर 260च्या वर ऑपरेशनसाठी की नेत्र असतील, हृदयविकाराचं ऑपरेशन असेल, मूतखड्याचं ऑपरेशन असेल, अशा पद्धतीच्या ऑपरेशनसाठी पेशंट त्या ठिकाणी गेलेले आहेत. त्यामध्ये काल गेलेले नेत्र रुग्णाचे ऑपरेशनचे पेशंट जवळजवळ 62 आज ऑपरेशन करून आज इचलकरंजी शहरात त्या ठिकाणी आलेले आहेत. या इचलकरंजी शहरातल्या सर्वसामान्य लोकांसाठी बालाजी फाउंडेशननं हा उपक्रम घेतला. तो उपक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीनं या समाजसेवेला आणि सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्यासाठी सेवा करल अशा भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो. याचा फायदा सर्वांनी घेतलेला आहे आणि पुढं भविष्यात जे काही रुग्ण असतील ते या निमित्तानं घेतील अशी आशा व्यक्त करतो.